कुठेतरी किल्ला आणलेला आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे, जळगाव जिल्हा, जळगाव शहर, महापालिका म्हणजे आपला भाजपचा बालेकिल्ला आहे आणि आता महायुतीचा हा बालेकिल्ला आहे. आणि जागा एक 74-75 जागा गेल्या वेळी होता, त्यापैकी 57 जागा त्या आम्ही या ठिकाणी जिंकलेलो होतो. भाजपा म्हणून एकटे आम्ही त्या ठिकाणी जिंकलेलो होतो. आणि आता पुन्हा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यावेळेला वरूनच धोरण ठरलेलं की महायुतीमध्ये निवडणुका लढायच्या आणि म्हणून मग आम्ही थोडं कॉम्प्रोमाइज केलं, दोन पावलं मागे गेलो आणि आता परवाच दादाचं आणि मामाचं त्या ठिकाणी शिवसेनेच्या नेत्यांशी बोलणं झालेलं आहे. मी तर अजून काही भेटलो नाही, बरोबर मी बाहेरच आहे, जवळ 10-12 दिवस 15 दिवस झाले आणि त्यांचंही बोलणं झालेलं आहे. अजून नावं किंवा प्रभाग कुठले कुठले घ्यायचे, द्यायचे, सोडायचे ते अजून ठरलेलं नाही. मला वाटतं उद्या थोडं मी थांबणार आहे सकाळी आणि गुलाबभाऊ वगैरे आम्ही बोलून त्या ठिकाणी या संदर्भामध्ये हाही प्रश्न मार्गी लागेल.
किती जागांवर आपलं हे असणार आहे दावा?
आमचा दावा तसा दाव्याचा विषय नाही आहे. त्यांचं म्हणणं होतं 25 जागा द्या, 75 मधल्या 50 तुम्ही लढा. आम्ही म्हटलं होतं की आधी 15 घ्या, नंतर मग 20पर्यंत विषय आलेला आहे. पण काही फार आमच्यामध्ये काही ताणताणी नाही आहे. मला असं वाटतं की उद्या परवापर्यंत सगळा हा अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल आणि आम्ही महायुतीमध्येच जळगाव जिल्ह्यामध्ये या जळगाव महापालिकेमध्ये लढणार आहोत.
भाऊ
भाऊ, जागा वाटपाचं सूत्र आपलं कसंही धरलं तर गेल्या वेळी आपल्या 57 जागा होत्या.
भाऊ, युतीमध्ये शिंदे सेना सोबतच अजित पवारांची.
हो,
म्हणजे तीन पक्ष जर तुम्ही एकत्र येत असाल तर तुम्हाला 57 पेक्षा निश्चितच कमी जागा येणार आहे, हे आता उघड आहे.
सोनम नको ना.
बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये तुमचे जे आता नाराज असतील किंवा बंडखोर असतील यांच्या समजुतीसाठी काय प्लॅन आहे आपला?
काही नाही, आमच्याकडे औषध आहे त्याचं,
कशा प्रकारचं औषध भाऊ?
आम्ही त्यांना समजवू बरोबर. असं नाही आहे, प्रत्येक वेळेला निवडणुकीमध्ये होत असतं, कोणाचं तिकीट कापलं जातं, कोणाला तरी माघार घ्यावी लागते, दोन पावलं मागे जावं लागतं, दोन पावलं पुढे यावं लागतं, प्रत्येक निवडणुकीमध्ये होत असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की <clears throat> वेळ त्याच्यावर औषध असते. थोडी सुरुवातीला नाराजी असते, पण मला वाटतं ते 2 दिवस 3 दिवस गेले की पुन्हा कार्यकर्ते कामाला लागतात. ते आमचं कार्यकर्त्यांचं पार्टी, आमची काही नेत्यांची पार्टी नाही या ठिकाणी. आणि निश्चित त्यांचा रुसवा फुगासुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. काल आपण बघितलं नाशिकमध्ये ते कार्यकर्ते नाराज झाले होते, घोषणाबाजी झाली, आमदार नाराज झाले होते. पण मला वाटतं की कालपासून आम्ही पुन्हा सगळ्या कामाला सुरुवात केलेली आहे, पूर्ववत सगळे कामाला लागलेलो आहोत.
तो 100% भाजपचा नाराज दिला जातो आहे, विरोधकांना एकीकडे भाजपमध्ये घेतलं जाते, मग एकीकडे तुमचं गेल्या वेळी संख्याबळ चांगलं होतं तर तडजोड का भाजपला बॅकफुटवर जावं लागलं?
आम्ही राज्यामध्ये आम्ही महायुतीमध्ये आहोत.
नगरपालिका निवडणुकींचा धसका आहे का?
आम्ही सर्वजण मिळून, खरं म्हणजे वरती आमचा आकडा तर आमचं स्वतःचं बहुमतच भाजपचं त्या ठिकाणी आहे, 125 आम्हाला आजही त्या ठिकाणी आमचं बहुमत आहे. पण आमचं असं काम नाही आहे. म्हणजे जसं मागच्या वेळी उद्धवजींनी केलं, थोडीशी संख्येचं त्यांनी गणित केलं आणि त्यानंतर आम्हाला सोडून चालले गेले, तिकडे मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसले. तसं आमच्याकडून होणार नाही. आम्ही शब्द दिला असतो, आम्ही महायुतीमध्ये आहोत, आम्ही एकत्रित आहोत. विधानसभेमध्ये अभूतपूर्व यश आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे, लोकसभेमध्ये आम्ही सोबत होतो आणि म्हणून खालच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत आम्ही त्या ठिकाणी महायुतीत लढावं असा अनेक कार्यकर्त्यांचा आग्रह आहे,
भाऊ
भाऊ काही निष्ठावंत,
भाऊ,
नेत्यांचाही आग्रह आहे.
भाऊ भाऊ
आणि म्हणून आम्ही या ठिकाणी वरतूनही आमच्या नेत्यांचा आदेश आहे की महायुतीमध्ये शक्यतो लढायचं आहे.
भाऊ एक मिनिट,
फार काही परिस्थिती कठीणच आहे, फार हाताबाहेर गेली तर त्या ठिकाणी मग आम्ही समजू शकतो, पण शक्यतोवर आम्हाला महायुतीमध्ये लढायचे आदेश वरतूनही आहेत आणि म्हणून आम्ही महायुतीत लढतो.
भाऊ, नगरपालिका
भाऊ नगरपालिका निवडणुकीमध्ये
भाऊ, निष्ठावान भाऊ, हे निष्ठावान जे कार्यकर्ते आहेत, निष्ठावान कार्यकर्त्यामुळे बरे नाराजी आहेत.
निवडणुकांमध्ये मात्र नगरपालिका निवडणुकांमध्ये हा आता तुम्ही जे सूत्र सांगितलं हे कुठंतरी टाळलं गेलं. मग आता महापालिकेलाच का आता महायुतीचा आग्रह केला जातोय?
असं नाही आहे, नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही सोबत होतो. चिमणाबा आम्ही बघा पारवण्याला सोबत होतो, आम्ही एरंडोलला सोबत होतो, धरणगावला आम्ही सोबत होतो, आम्ही किती ठिकाणी सांगू, आम्ही नशिराबादला सोबत होतो, अनेक ठिकाणी आम्ही सोबत होतो. <clears throat> असं नाही आहे की आम्ही सगळेच विरोधात लढलो, पण काही ठिकाणी दोन्हीकडून ताणाताणी झाली आणि मग आम्ही सांगितलं की मैत्रीपूर्ण लढत करून घेऊ, म्हणून काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतसुद्धा झालेली आहे.
भाऊ, पण
निष्ठावान
भाऊ, उद्या तुम्ही म्हटलं की
नगरपालिका निवडणुकांमध्ये जो काही शिंदे गटाचा स्ट्राईक रेट होता तो तुमच्यापेक्षा चांगला दिसतोय, त्याच भीतीपोटी भाजपने तडजोड केली काही?
कार्यकर्त्यांची खदखद आहे भाऊ.
बिलकुल भीती नाही आम्हाला, आमची काय तडजोड आहे. मागच्यापेक्षा आमचं स्ट्राईक खूप मोठा आहे. आता यावेळेला आमच्या नऊ नगरपालिका आलेल्या आहेत, 5-6 ठिकाणी आम्ही सोबत लढलेलो आहोत. म्हणजे असं नाही आहे की आमचा स्ट्राईक रेट कमी आहे म्हणून. तुम्हीच बघा, सांगा मला Jalgaon जिल्ह्यामध्ये कुठला स्ट्राईक रेट तुम्हाला पाहिजे, सांगा मला तुम्ही.
भाऊ
भाऊ भाऊ
भाऊ, उद्या तुम्ही
निष्ठावंतांचं काय?
भाऊ नगरपालिका निवडणुकीत शिंदे सेना आणि भाजप असं ज्या ज्या ठिकाणी सामना झाला त्या ठिकाणी शिंदे सेनेने
म्हटलंय की गुलाबराव पाटील आणि तुम्ही
शिंदे सेनेने बाजी मारलेली आहे.
बाजी मारलेली आहे आणि त्यामुळेच भाजप बॅकफुटवर आलेली का? आणि महायुतीसाठी जो आग्रह आता धरला जातोय त्याच्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील सामावून घेतला जात आहे. हा आग्रह मात्र नगरपालिका निवडणुकीत कुठेही दिसला नाही.
नाही, मला असं वाटतं की तुम्ही म्हणताय की शिंदेगट पुढे गेला, स्ट्राईक रेट जोरात. आता आमच्यामध्ये की तशी काही शर्यत नाही कोणाचा स्ट्राईक रेट, आम्ही महायुती म्हणून सगळ्या ठिकाणी लढतोय. पण आपण बघितलं असेल की जवळपास 125च्या वर जागा, 130च्या जवळपास नगरपालिका, नगरपरिषदा त्या आम्हाला मिळालेल्या आहेत, त्यांना 60 मिळालेल्या आहेत. आम्ही दुप्पटच आहोत. जसं या ठिकाणी असं कुठेही असं म्हणण्याचं की गैरसमज पसरू नका की आम्ही खूप कमी आहोत. भाजपचा नंबर 1वरच आहे राज्यामध्ये, आपण बघितलं असेल. पण त्याच्या खालोखाल शिंदे साहेब आहेत, त्यांची सेना त्या ठिकाणी आहे आणि चांगल्या सायजेबल संख्या आहे त्यांची पण. पण महाविकास आघाडी ही 50च्या आतच गुंडाळली गेली. म्हणजे जे जे मी मी म्हणणारे आहेत, उबाठा 8, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार 8, काँग्रेस 30 आणि म्हणजे सगळे मिळून 50 सुद्धा यांना गाठता आले नाही. आता एवढं विक्रमी यश मिळाल्यावर तुम्ही म्हणाल की याचा स्ट्राईक रेट असा, तुमचा तसा, त्याचा तसा. आम्ही महायुती म्हणून लढलो अनेक ठिकाणी. आमचा स्ट्राईक रेट तर आम्ही 120 125च्या वर आहोत, 130पर्यंत आम्ही त्या ठिकाणी आहोत नगरपालिका म्हणून. अनेक अपक्षाचा वरणगावचा अध्यक्ष आलेला आहे, त्याचा उद्या प्रवेश आहे. म्हणजे असं कुठेही म्हणण्याचं कारण नाही की आमचा स्ट्राईक रेट इथे कमी आहे, तिथे कमी आहे म्हणून.
भाऊ, उद्या तुम्ही
वस्तुस्थिती भाऊ, वस्तुस्थिती अशी आहे की शिंदे
हां,
त्यांनी निष्ठेने त्यांनी बैठकीमध्ये सांगितलं आम्हाला उमेदवार नाही, आम्ही निष्ठेने कार्य करतोय, आम्ही तो बाहेरच्या उमेदवार देणार आहात, तर आमचं काय करायचं नेमकं?
बाहेरचे कोण?
नाही, आता तुम्ही आता जे पक्षप्रवेश केला
त्यांचे नुकतेच प्रवेश झाले.
प्रवेश झालेले.
बघा, काही ठिकाणी असे प्रभाग आहेत. आता नाशिकला तुम्ही म्हणाल तर ते आम्ही अशा ठिकाणचे लोकांचा प्रवेश केलेला आहे की त्या ठिकाणी आम्ही आजपर्यंत एकदा जिंकलो नाही. आता परवा जो प्रवेश झाला
विनायक
ते महाराज खैरे, शाहू खैरेंचा, हा मतदारसंघ आम्ही कधी जिंकलो नाही आजपर्यंत, कधी जिंकलो नाही. आणि त्या लोकांची त्या ठिकाणी एक प्रस्थापित आहे, त्या ठिकाणी त्यांचे मंडळ आहे, त्यांचं मोठं काम आहे, त्यांचे गणेश मंडळ आहेत, कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांच्या पाठीशी. आम्ही अनेक वर्षात लढतोय, पण तो असे काही 4-5 मतदारसंघ आहे की त्या ठिकाणी आमची डाळ अजिबात शिजत नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून त्यांची इच्छा होती की आम्ही भाजपात यावं, मुख्य प्रवाहात यावं, आम्ही या पक्षामध्ये जाऊन काय, आता उबाठामध्ये जाऊन काय करणार आहेत? उबाठातले पदाधिकारी आलेत, त्या ठिकाणी <clears throat> Rashtrawadi Congress Sharad Pawar साहेबांच्या ह्याच्यातले आले, काँग्रेसचे आलेत, सगळ्या पक्षाचे लोक आमच्यामध्ये आले. ते महापौर आले 2-3 वेळा, स्टँडिंग कमिटीला चेअरमन राहिलेले आहेत आणि परंपरागत त्यांच्याकडे तिथली वोट बँक आहे. आता पण त्यांना घेतलं त्यात वाईट काय?
नाही, पण निष्ठावंत आणले
आणि ते घेऊन जर आम्ही नाही, पण निष्ठावंत कधी त्या ठिकाणी निवडून येत नाही, तर फक्त उभं करा आणि पडा असं तर निष्ठावंतांना आम्ही एवढा त्रास का द्यावा त्या ठिकाणी?
पण आता तर भाजपची ताकद आहे ना भाऊ. नाही, भाजपची ताकद आहे ना आता. नाही, भाजपची ताकद आहे तुम्ही म्हणता आता, मग ते निष्ठावंत संधी का?
अरे बाबा, काय 100% ठिकाणी नाही आहे ना. तुम्ही म्हणाल की 2000 जागा 2000 2000 जिंकता तुम्ही, आम्हाला ती ताकद करायची आहे. आणि म्हणून ज्या ठिकाणी आम्ही जिंकू शकत नाही, ज्या ठिकाणी थोडं आम्ही कमी पडतोय, त्या ठिकाणचे लोक जर आम्ही घेतले कार्यकर्ते पदाधिकारी समोरच्या पक्षाचे आणि ते जर जिंकले तर मग आम्ही 100% होऊ. तुम्ही आता म्हणता 100% ताकद, 100% ताकद कशी असू शकते कोणाची? कुठे कुठेच नाही.
ते त्यांचं असं म्हणणं आहे की मागचे 27 पळून गेले.
आम्ही 90%वर पोहोचलो आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल 50च्या सगळं महाविकास आघाडी आली आमदारकीला. बिहारमध्ये तुम्ही आता पाहिलं असेल 90% यश आम्हाला त्या ठिकाणी मिळालं, पण 10%साठी आम्हाला प्रयत्न करू द्या ना.
ते त्यांचं असं म्हणणं आहे मागचे 27 पळून गेले, आता हे परत निवडून पळून गेलं काय करणार?
असं काही नसतं राजकारणामध्ये, कोण गेले कोण पळून गेले काय गेले, हे तर चालू राहतं राजकारणामध्ये. आता उद्धव ठाकरे आम्हाला सोडून पळून गेले, मग काय करणार त्याला? आता आम्ही बसलो विरोधामध्ये, आम्ही पुन्हा ताकदीने लढलो, आम्ही पुन्हा प्रयत्न केले, आणले ना आम्ही 80% यश घेतलं आम्ही परत त्या ठिकाणी. 288 पैकी आलो ना आम्ही, 240 पर्यंत आलो ना. काय राहिलं त्यांचं? काही नाही राहिलं. पण राजकारणामध्ये असं हे पळून गेले ते पळून गेले, ठीक आहे, जे पळाले ते पळाले, पण आम्ही पुन्हा आता या निवडणुकीमध्ये पुन्हा सिद्ध करू.
मग तुम्ही एक सांगितलं होतं
भाऊ एक विषय, भाऊ बंडखोरांचा जो विषय,
याचं होऊन जाऊ दे,
नाही नाही भाऊ, एक 2 मिनिट, एक प्रश्न असा आहे, जे आम्हाला
भाऊ
याचं होऊन जाऊ दे.
सोडून गेले त्यांचा आम्ही प्रचार करणार नाही. तुम्ही आता भाजप आणि
हां
हा तसं
शिवसेनेची युती करताय, भाजप सेनेची युती करताय आणि शिवसेना शिंदे गटात काही तुमच्यातून फुटून गेले लोक आता उमेदवारी करणार आहेत, तुम्ही
काय
त्यांचं
त्यांचा प्रचार करणार आहे?
कोणी सांगितलं तुम्हाला? तुम्ही उमेदवारी ठरवून टाकली का?
नाही, आम्ही करत नाही, पण आहेत ना,
मग
आहेत ना भाऊ, जर त्यांच्यातले
आहेत ना,
अरे होईल तेव्हा बोलू ना आपण.
उमेदवाऱ्या मिळाल्या
नाही असं कसं काय?
आहे आहे.
त्यांचा प्रचार भाजप करेल का भाऊ?
मला वाटतं होईल तेव्हा बोलू आपण, आपण होईल तेव्हा बोलू ना.
त्यांचा भाजप नाही, पण त्यांचा प्रचार भाजप करणार आहे का?
त्यांना उमेदवारी देणार नाहीत का भाऊ बंडखोरांना?
आतापर्यंत वर सुद्धा आपण बघितलं असेल, आमदारकीला असेल, विधानसभेला असेल, असे अनेक लोक आहेत, गेले आले गेले आले, पण काही लोक असतात प्रस्थापित, त्यामुळे ह्या गोष्टी होत असतात. आता राजकारणामध्ये मी आता परवाही सांगितलं, एव्हरीथिंग is fair.
Love, war and politics.
नाही भाऊ, आपण अशी काही अट टाकणार आहोत?
हो, पण बंडखोरांच्या बाबतीमध्ये देऊ नये.
अट टाकणार आहोत की बंडखोरांना उमेदवारी देऊ नये शिवसेनेने, अशी काही अट असेल का आपली?
काय काय काय?
सेनेला अट घालाल का भाऊ तुम्ही, जे तुमच्यातून फुटून तिकडे गेलेले आहेत तर त्यांना उमेदवारी देऊ नये याची तुम्ही काही अट घालणार आहेत का शिंदे गटाला?
नाही, आम्ही म्हणणार आहे, शक्यतो आम्ही त्यांना म्हणणार आहे. म्हणजे बैठक गुलाब भाऊची त्या संदर्भातच या ठिकाणी आहे की ते लोक आम्हाला सोडून गेले मध्ये, त्यांना तुम्ही देऊ नका. आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत.
आणि तरी उमेदवारी दिली तर मग आपली भूमिका काय असेल?
दिल्यावर विचार करू ना, आतापासून अजून वेळ आहे 3-4 दिवस.
भाऊ, आता
आतापासून भांडण नका लावून आमच्यामध्ये.
भाऊ, प्रायमरी जर बघितलं भाऊ, तुम्ही बोलले की भाजप 50, शिवसेना 20.
नेमक्या कोणाच्या कमी होते?
अजून त्यांच्याशी आमचं बोलणं झालं नाही. आज त्यांची आमची युती अजून झालेली नाही, त्याच्याशी बोलणं सुरू आहे.
युती झाली नाही का? युती झाली नाही का?
राष्ट्रवादी कुठे झाली?
युती झाली नाही का?
राष्ट्रवादी
युती झाली नाही. युती झाली नाही.
त्यामुळे अनिलदादा सांगतात आमची युती झाली म्हणून. आम्ही कुठे म्हटलं नाही? मग मी बाहेर आता संध्याकाळी झालो इथे, मला माहित नाही.
हा भाजपचा युटर्न आहे का भाऊ? हा भाजपचा युटर्न आहे का?
युटर्न वगैरे काही नाही. आम्ही सांगितलं आहे की आता थोडेसे 2 पावलं मागे का होईना, 2 जागा कमी जास्त, पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत. आणि खरं सांगतो मी, अजून त्यांचा आमचं काही अजून फायनल आकडा ठरलेला नाही, काय करायचं काय नाही म्हणून. पण गुलाब भाऊचं आमचं अंतिम टप्प्यामध्ये आहे, शिवसेनेचं आमचं बोलणं अंतिम टप्प्यामध्ये जवळपास आलेलं आहे. आता उद्या पुन्हा बसून थोडेसे आकडे थोडी गडबड आहे, मी शिक्कामोर्तब ठिकाणी करू. आत्ताच दादा भुसेंचा पण मला फोन आला, आमचे मंत्री महोदय नाशिकहून, की बाबा बसा लवकर करा, मी उद्या नाशिकलाच आहे. मी त्यांना सांगितलं उद्या आपण बसू. नाशिकला सुद्धा आम्ही प्रयत्न करतो की बाबा आम्ही महायुतीमध्ये लढू. त्याच्याशी बोलणं झालं नाही, असं आता म्हणजे तुम्ही
असेल की नसेल भाऊ म्हणजे? कारण महायुतीमध्ये लढणार आहे.
अजून 3 दिवस आहे, असेल नसेल ना आपल्याला, तुम्ही आतापासूनच असं करू का?
काल जाहीर झालं.
आमचं बोलणं चालू आहे, आमचं सकारात्मक बोलणं चालू आहे, पॉझिटिव्ह बोलणं चालू आहे.
भाऊ, मागच्या निवडणुकीचा जर अनुभव पाहिला तर आधी पण मागच्या जी 2018ची इलेक्शन झाली त्यावेळेस सुरेश दादांची तुमची जी फडणवीसांची जी बैठक मुंबईत झाली होती, त्यानंतर जागा वाटपाबद्दल जळगावमध्ये चर्चा होईल असं सांगण्यात आलं होतं.
झुलवत ठेवलं होतं भाऊ. ऐन वेळेत.
मात्र ऐन वेळेस भाजपने डायरेक्ट उमेदवारांची जी यादी आहे ती जाहीर केलेली होती. तसं काही परत
आमचं बोलणं फिसकटलं होतं जागेच्या आकडेवारीवरून. आता असं होणार नाही.
कारण आपल्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की 50च्या खाली भाजप लढणार नाही जागा, 50च्या खाली जर 3 पक्षांनी म्हटलं तर तुम्हाला 50च्या खाली जावं लागणार आहे. मग कार्यकर्त्यांची मनधरणी कशी करणार?
तसं होणार नाही, मी 50च्या खाली जाणार नाही. अजून काय सांगू तुम्हाला?
भाऊ, उद्या गुलाब भाऊ सोबत जे बैठक होणार आहे त्यामध्ये राष्ट्रवादीचा समावेश असणार आहे का? जागा राष्ट्रवादीचा?
नाही, मी खरं सांगतो, यांचं बोलणं झालं होतं गुलाब भाऊचं माझं 3-4 वेळा फोनवर बोलणं झालं, समक्ष बोलणं झालं होतं. पण कॅबिनेटला आम्ही प्रत्येकाला भेटतो. परवा एक मंगळवारी आमचं त्यांचं बोलणं झालं होतं. पण अनिल पाटील जे आपले आमदार आहेत अंमळनेरचे, ते राष्ट्रवादीची भूमिका ते मांडतायत, त्यांची बाजू ते मांडतायत. त्यांचं माझं अजून एकदाही बोलणं झालेलं नाही, मी आपल्याला सांगतो. पण मंगेश दादा त्यांच्याशी बोललेले होते, राजूबाबाही बोललेले होते, पण माझं अजून त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही. निश्चित मी आज उद्यामध्ये मी इथे आहे, उद्या सकाळ दुपार 12 वाजेपर्यंत तेवढ्या वेळामध्ये आम्ही सगळे भेटणार आहोत आणि मग ठरवू.
आपण लढणार आहोत.
युती भाऊ, युती झाली का? युती म्हणायचं का मग त्याला?
महायुती.
महायुती.
महायुती म्हणा, पण जोपर्यंत आमचं बोलणं आकडे आमचे ठरत नाही तोपर्यंत अजून आम्हाला सांगता येते की ठरलं म्हणून असं.
पण काल तर जाहीर केलं ना, काल की आमचं जागा वाटप त्यांच्या बाकी आहे.
अजून राष्ट्रवादीशी संख्येच्या बाबतीमध्ये बोलणं झालं नाही, त्यांना काय द्यायचं काय जवळपास अंतिम टप्प्यामध्ये एका दोन जागांचा फरक आहे, तो बसून मिटेल.
नाही, पण महायुती तर ठरली ना.
पण तोपर्यंत आम्हाला महायुती झाली असं सांगता येतं. मुंबईला इतक्या जागेवर तडजोड झाली, इतक्या जागेवर झाली, हेच चाललेलं आहे. अजून कुठे असं आलेलं नाही की बा ठरलं आमचं इतक्या जागा त्यांच्या, इतक्या जागा आमच्या, ह्या जागा त्यांच्या, ह्या जागा आमच्या. हे आकडेवारी ठरल्यावर सुद्धा कोणत्या जागा कुणाच्या याच्यावर सुद्धा डिबेट होणार आहे, याच्यावर सुद्धा चर्चा होणार आहे आणि त्यातून नंतर मग अंतिम 30 तारखेलाच हे कळेल.
भाऊ मागच्या वेळेस सारखं यावेळेस बोलणं फिसकटू शकतं?
अजिबात नाही, नाही.
शक्यता आहे.
भाऊ,
आम्ही समन्वय साधू यावेळेला.
भाऊ, काल गुलाबराव पाटलांनी सांगितलं की महायुतीची अधिकृत आमची घोषणा झाली आहे, मंगेश दादांनी सांगितलं, अनिल पाटलांनी देखील सांगितलं. आता तुम्ही म्हणताय की बुवा अजून जागा वाटपाचा तिढा झाल्यानंतर
मी खरं सांगतो, मला अनिल पाटलाचं माझं बोलणं झालं नाही.
त्यांनी सांगितलं
काय बोलले मलाही माहिती नाही अजून त्यांच्या. त्यामुळे मला असं वाटतं की उद्या 12-1 वाजेपर्यंत आम्ही सगळं जाहीर करू, त्यांची मागणी काय आहे, त्यांची संख्या किती आहे आणि ते करून मग आम्हाला, कारण मागच्या वेळा आम्ही 57 होतो आणि यावेळेला तुम्ही म्हणा 40 जागाला 45 जागा लढा, तर मग ते थोडंसं अडचणीचं होणार आहे आम्हाला. त्यामुळे आता आम्ही उद्याच त्या संदर्भामध्ये अंतिम निर्णय होईल.
लोकसभा विधानसभेच्या वेळेस
अनिश्चितता आहे का महायुतीमध्ये?
काय हा, युतीची निश्चितता आहे, महायुतीची थोडी अनिश्चितता आहे.
महायुती?
भाऊ, जर जागा द्यायची असल्या राष्ट्रवादीला तर शिवसेनेच्या ज्या संख्याबळ त्यातनं दिलं जातील की भाजपच्या याच्यातनं?
त्यावरच आमची चर्चा सुरू आहे, त्यावरच आमचं थोडंसं काय झालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे ज्या ठरेल त्यावेळेला मग महायुतीचा विषय होईल.
भाऊ, जागा
मग आता पुन्हा ते म्हणतील आम्हाला, म्हणजे ते काहीतरी 5, 6, 7 जागा मागतायत. आता जर आमच्या राहिल्या 50 पुन्हा मी त्या द्यायच्या तर म्हणजे मग आमचं बहुमतापर्यंतही आम्ही पोहोचणार नाही. मग
भाऊ, 50च्या खाली आपण एकही जागा लढणार नाही का?
नाही, असं म्हणता येणार नाही, पण मला वाटतं की दोघींनी त्यातल्या जागा दिल्या पाहिजेत, त्यावेळेला ते होईल ना. नाही तर असं करता येणार नाही आपल्याला की एकच पक्षाचा वाटाघाटी झाल्या, त्यांनी एवढ्या घेतल्या, आता पुरत त्यांना मध्ये घ्यायचं आहे, सोबत घ्यायचं आहे, यांना 7-8 जागा लागणार आहे, म्हणजे मग आम्ही 40 जागा लढायच्या का, 42 जागा लढायच्या का? हा एक प्रश्न आहे ना.
दोघं पक्ष वाटून देतील का राष्ट्रवादी?
हा, मग मी तेच म्हटलेलं आहे की बाबा दोघी पक्ष अर्ध्या जागा वाटून घेताना काय द्यायच्या असतील त्या मग आपण लढू.
भाऊ, युती आपलं जागा वाटप झाल्यानंतर जे काही समोर